नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Digital JK academy आपल्या यूट्यूब चॅनल तुमचं सर्वांचं स्वागत आहे. महाराष्ट्रामध्ये ST महामंडळाच्या अंतर्गत चालक असेल, त्यानंतर वाहक असेल, या पदासंदर्भातची जाहिरात प्रकाशित होणार आहे. तर त्या संदर्भात आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून वेळोवेळी अपडेट दिलेली आहे. बरेचसे विद्यार्थी आपल्या व्हॉट्सअप ग्रुपला किंवा आपल्या व्हॉट्सअप नंबरला मॅसेज करतात की सर, महामंडळाच्या अंतर्गत वेगवेगळ्या पदासंदर्भातची भरती प्रक्रियेची जाहिरात प्रकाशित होणार आहे, तर त्यासाठी नेमकी कागदपत्रे कोणकोणती लागणार आहेत, नेमकी कागदपत्रे कोणती लागतील, कशाप्रकारे तुम्ही कागदपत्रे काढणार, याची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून विद्यार्थ्याच्या आग्रहास्तव हा व्हिडिओ आपण तयार केला आहे. जर अजूनपर्यंत तुम्ही आपल्या व्हॉट्सअप ग्रुपला जर जॉईन नसेल ST महामंडळाच्या, तर तुम्ही 99 21 273 558 या नंबरला व्हॉट्सअप मेसेज करू शकता आणि व्हॉट्सअप ग्रुपला जॉईन होऊ शकता, जेणेकरून ST महामंडळाच्या अंतर्गत जे पदभरती आहे तर त्या पदभरती संदर्भात तुम्हाला ऑथेंटिक या ठिकाणी तयारी करता येणार आहे. तर आता या पदभरती संदर्भात जाहिरात निघाल्यानंतर तुमच्याकडे कोणकोणते कागदपत्र असले पाहिजे, आपण लिस्ट या ठिकाणी चर्चा करणार आहेत. यापूर्वीचे आपण व्हिडिओ अपलोड केले, त्यामध्ये आपण डिटेल्समध्ये चर्चा केली कोणते कागदपत्र तुम्ही कशा पद्धतीने काढणार. फक्त मी तुम्हाला या ठिकाणी लिस्ट सांगणार आहे, तर लिस्ट ते तुम्ही नोट डाऊन करू शकता. तर या ठिकाणी पहा, वाहक आणि चालक भरतीसाठी लागणारे कागदपत्रे पुढीलप्रमाणे तुम्हाला लागतात. तर या ठिकाणी पहा, ड्रायव्हर आणि कंडक्टर या पदासंदर्भात शैक्षणिक कागदपत्र कोणतं लागतंय, तर वाहक आणि चालक या दोन्ही पदासाठी जर तुम्ही 10वी पास असाल तर या ठिकाणी तुम्हाला ॲप्लिकेशन फॉर्म भरता येणार आहे. त्यामुळं 10वी पास किंवा त्याहून जास्त शिक्षण असले तुमच्याकडे प्रमाणपत्र, म्हणजे फक्त जर तुम्ही 10वी पास असाल तर तुम्हाला 10वी पासचं मार्कशीट आणि या ठिकाणी प्रमाणपत्र म्हणजे सर्टिफिकेट तुम्हाला लागणार आहे. आणि जे विद्यार्थी 12वी पास असतील, ग्रॅज्युएशन असेल, MA असेल, इतर कोणतंही तुमचं शिक्षण असेल तर ते सर्व तुम्हाला मार्क मेमो आणि तुमचे सर्टिफिकेट लागणार आहेत. त्यानंतर या ठिकाणी पहा, शाळा सोडल्याचा दाखला म्हणजे तुमचं TC mandatory नाही. त्यानंतर या ठिकाणी पहा, दुसरं सर्वात महत्त्वाचं डॉक्युमेंट्स आहे, कागदपत्र आहे, वाहन चालक परवाना, ड्रायव्हिंग लायसन चालक पदासाठी आवश्यक. जे विद्यार्थी ड्रायव्हर या पदासाठी ॲप्लिकेशन करणार आहेत तर त्यांना या ठिकाणी वाहन चालक परवाना तुमच्याकडे असणं गरजेचं आहे. जड वाहने हेवी लायसन चालवण्याचा परवाना तुमच्याकडे असणं गरजेचं आहे. ट्रान्सपोर्टचं लायसन तुमच्याकडे असणं गरजेचं आहे आणि रिन्युअल केलेलं असणं गरजेचं आहे. जर समजा फॉर एक्झाम्पलमध्ये नेक्स्ट मंथमध्ये जर जाहिरात प्रकाशित झाली तर त्यावेळेस तुमच्याकडे या ठिकाणी ड्रायव्हिंग लायसन हेवीचं तुमच्याकडे असणं गरजेचं आहे. आणि हे जे लायसन आहे ते तुम्हाला सर्वांना माहीत आहे की RTOकडून या ठिकाणी व्हेरीफाय केलं जातं किंवा RTOकडून तुम्हाला दिलं जातं. त्यानंतर या ठिकाणी पहा, वाहन चालवण्याचा अनुभव प्रमाणपत्र. जे विद्यार्थी ड्रायव्हर या पदासाठी ॲप्लिकेशन फॉर्म भरू इच्छितात त्यांच्याकडे या ठिकाणी अनुभव प्रमाणपत्र म्हणजे एक्सपिरियन्स सर्टिफिकेट तुमच्याकडे असणं गरजेचं आहे. तर एक्सपिरियन्स सर्टिफिकेट कशा प्रकारे असावं त्या संदर्भाचा आपण एक डिटेल्समध्ये व्हिडिओ अपलोड केला आहे, तो तुम्ही व्हिडिओ पाहू शकता. एक्सपिरियन्स सर्टिफिकेट आपण डिटेल्समध्ये बोललेलं आहे.
ज्यांना कोणाला एक्सपिरियन्स सर्टिफिकेटचा फॉर्मॅट पाहिजे असेल, म्हणजे तुमच्याकडे जर एक्सपिरियन्स सर्टिफिकेट कोणत्या फॉर्मॅटमध्ये घ्यावं हे जर तुमच्याकडे फॉर्मॅट नसेल तर 9921273558 या नंबरला आपल्या व्हॉट्सअप मेसेज करा आणि तशा प्रकारे मेन्शन करा की ST महामंडळाच्या अंतर्गत मला फॉर्म भरायचा आहे आणि एक्सपिरियन्स सर्टिफिकेट सेंड करा, तर तुम्हाला ते एक्सपिरियन्स सर्टिफिकेटसुद्धा सेंड केलं जाईल. त्यानंतर या ठिकाणी पहा, वाहन चालक बॅच बिल्ला तुम्हाला पाहिजे. जे विद्यार्थी कंडक्टर या पदासंदर्भात ॲप्लिकेशन करू शकतात त्यांच्याकडं बॅच बिल्ला असणं गरजेचं आहे. बॅच बिल्लासुद्धा RTOकडून जारी केला जातो. RTOकडून तुम्ही तुमचं 10वीचं प्रमाणपत्र असेल, त्यानंतर पॅन कार्ड असेल, आधार कार्ड असेल, ही सर्व डॉक्युमेंट्स प्रोसेस ऑनलाईन पद्धतीनं करून तुम्ही त्या ठिकाणी ते काढू शकता. जरी ज्या विद्यार्थ्यांनी आत्तापर्यंत जरी बॅच बिल्ला काढले नसेल तरी नव्याने जर तुम्ही आता बॅच बिल्ला काढला तरी तुम्हाला या ठिकाणी ॲप्लिकेशन फॉर्म भरता येणार आहे. जे विद्यार्थी जुना बॅच बिल्ला आहे म्हणजे 2022ला काढलेला आहे, त्यांची जर तारीख जर संपली असेल तर ते आता रिन्युअल करून या ठिकाणी ऑनलाईन पद्धतीने ॲप्लिकेशन फॉर्म भरू शकतात. म्हणजे वाहन चालकाचा बॅच बिल्ला असेल, ड्रायव्हिंग लायसन असेल, हे तुम्हाला अर्ज सादर करताना तुमच्याकडे हे कागदपत्र असणं गरजेचं आहे. त्यानंतर या ठिकाणी पहा, वाहन परवाना कंडक्टरसाठी सुद्धा या ठिकाणी वाहन परवाना तुमच्याकडे असणं गरजेचं आहे. त्यानंतर जन्मतारखेचा पुरावा म्हणून तुमच्याकडे जन्म प्रमाणपत्र असेल, शाळा सोडल्याचा दाखला असेल, आधार कार्ड असेल, हे कागदपत्र लागेल. त्यानंतर ओळख प्रमाणपत्रामध्ये तुमचं आधार कार्ड, पॅन कार्ड, मतदान ओळखपत्र लागेल. त्यानंतर ज्या विद्यार्थी कास्ट कॅटेगरीमधून ॲप्लिकेशन करतात तर त्यांच्याकडं कास्ट कॅटेगरीचं प्रमाणपत्र असणं गरजेचं आहे. म्हणजे संबंधित कास्टचा जर तुम्ही भाग घेत असाल किंवा लाभ जर घेत असाल तर ते तुमच्याकडं कास्ट सर्टिफिकेट असणं गरजेचं आहे. कास्ट व्हॅलिडिटी हे मॅन्डेटरी नाही. त्यानंतर पहा, निवासाचा पुरावा म्हणजे डोमेसाईल सर्टिफिकेट तुमच्याकडे असणं गरजेचं आहे, रहिवासी दाखला. त्यानंतर वैद्यकीय प्रमाणपत्र मोस्ट IMP आहे. जे विद्यार्थी ड्रायव्हर या पदासाठी ॲप्लिकेशन फॉर्म भरू शकतात, कंडक्टरसाठी या ठिकाणी फॉर्म भरू शकतात, तर त्यांना हे वैद्यकीय प्रमाणपत्र लागेल. आता वैद्यकीय प्रमाणपत्राचा फॉर्मॅट काय, कशा प्रकारे असेल, ज्यावेळेस जाहिरात प्रकाशित होईल त्यावेळेस आपण त्यावर डिटेल्समध्ये व्हिडिओ अपलोड करूया. त्यामुळे तुम्ही आपल्यासोबत जोडून राहा. काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. आपल्या मित्रांना हा सुद्धा व्हिडिओ नक्की शेअर करा, जेणेकरून त्यांना फायदा होणार आहे. त्यानंतर ठिकाणी पहा, फोटो आणि सिग्नेचर आणि इतर कागदपत्रामध्ये सर्वात महत्त्वाचे कागदपत्र आहे ते म्हणजे लहान कुटुंबाचं प्रमाणपत्र. आणि जर एखादी महिला अर्ज करत असेल, कंडक्टर या पदासाठी असेल किंवा चालक या पदासाठी जर अर्ज करत असेल तर त्यांचं जर लग्न झालं असेल तर विवाह नोंदणी प्रमाणपत्र असणं गरजेचं आहे. तर अशा प्रकारे हे ड्रायव्हर असेल, कंडक्टर असेल या पदासंदर्भाचे ॲप्लिकेशन करण्यासंदर्भात तुम्हाला कोणकोणते कागदपत्र आवश्यक आहेत तर ते सर्व महत्त्वपूर्ण डॉक्युमेंट्सची लिस्ट होती.
जर तुम्ही आपल्यासोबत जोडले असेल तर आपले Digital JK हे प्ले स्टोअरवरून तुम्ही ॲप्लिकेशन डाउनलोड करा, जेणेकरून तुम्हाला मराठी असेल, इंग्रजी असेल, GK असेल, प्रत्येक विषयाची तयारी परिपूर्ण अगदी कमी दरामध्ये करता येणार आहे. त्यामुळे तुम्ही Digital JK हे आपलं प्ले स्टोअरवरून ॲप्लिकेशन डाउनलोड करू शकता. त्यासोबतच आपलं यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. जर तुम्हाला एक्सपिरियन्स सर्टिफिकेटचा नमुना पाहिजे असेल, लहान कुटुंबाचा प्रमाणपत्र कशा प्रकारे असतं ते जर तुम्हाला जर हवा असेल तर त्या संदर्भात आपला जो नंबर आहे व्हॉट्सअप नंबर 9921273558 या नंबरला व्हॉट्सअप मेसेज करू शकता. धन्यवाद. Thank you. Jai Hind, Jai Maharashtra.